शंख. शंख हा समुद्रात सापडतो. शंख विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि देवी लक्ष्मी यांचे प्रतीक मानले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शंख हे नादांचे प्रतीक आहे. हा शंख भगवान विष्णूला समर्पित होय. म्हणूनच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये मूलतः शंख वाजविला जातो. समुद्रमंथनातून पांचजन्य नावाचे शुभ्र शंख उत्पन्न झाले. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी या समुद्रराजाची कन्या असून शंख त्यांचा भाऊ होय. म्हणूनच असेही मानले जाते की जेथे शंख आहे तेथे देवी लक्ष्मीचे स्थान आहे. भगवान विष्णूंनी आपल्या हातात शंख धारण केला आहे. शंखाची निर्मिती. शंखाचे अनेक प्रकार आहेत, पण शास्त्रानुसार वामावर्ती आणि दक्षिणावर्ती शंख हे सर्वात महत्त्वाचे मानले जातात. शंख निर्मिती ही शंखचूर्णाच्या हाडापासून होते असंही मानलं जाते. हेच कारण आहे की देवी लक्ष्मी आणि दक्षिणावर्ती शंख हे दोघे भाऊ बहीण मानले जातात. शंख हा देवी लक्ष्मीचा छोटा भाऊ मानला जातो. महाभारतात युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाजवळ पांचजन्य शंख होता, तर अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रक नावाचा शंख होता, जो तो वाजवायचा. तर युधिष्ठिराजवळ अनंत विजय, नकुलाकडे सुघोष आणि सहदेवाकडे मणिपुष्पक शंख होता. यापैकी एका शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जायची. शंखाचे दोन प्रकार, उजवा म्हणजे दक्षिणावर्ती आणि डावा म्हणजे वामावर्ती हे होत. दक्षिणावर्ती शंख हा एक दुर्मिळ आणि पवित्र शंख आहे, ज्याला लक्ष्मी शंख असेही म्हणतात. हा शंख उजव्या बाजूला वळलेला असल्यामुळे त्याला दक्षिणावर्ती शंख म्हणतात. हिंदू धर्मात हा शंख समृद्धी, नशीब आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी पूजनीय मानला जातो. देवघरात शंख ठेवताना काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. शंखाला देव मानले गेले असल्यामुळे त्याची योग्य प्रतिष्ठापना करणे महत्त्वाचे आहे. शंख ठेवण्यासाठी ईशान्य, पूर्व किंवा उत्तर दिशा शुभ मानली जाते. या दिशांना शंख ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. शंख नेहमी स्वच्छ जागेवर ठेवावा व पूजेच्या ठिकाणी ठेवण्यापूर्वी तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि लाल रंगाच्या कपड्यावर ठेवावा असे सांगितले जाते. शंख नेहमी भगवान विष्णू किंवा देवी लक्ष्मी यांच्या उजव्या बाजूस ठेवावा. शुभ कार्याच्या वेळी किंवा पूजेच्या वेळी घरात शंख वाजवावा. शंखाचे तोंड नेहमी वरच्या दिशेने असावे, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. शंखात पाणी भरून ठेवणे आणि त्यात तुळस ठेवावी असे सांगितले जाते. शंख पुजताना त्याला तिलक, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. सकाळी शंखातील पाणी भरून संध्याकाळी ओम लक्ष्मी नारायणाय नमः मंत्राचा जप करत घरामध्ये पाणी शिंपडावे. बाजारात अनेक बनावट शंख मिळतात, त्यामुळे शंखाची सत्यता तपासणे महत्त्वाचे आहे. मूळ शंख ओळखण्यासाठी त्याचा एक्स रे काढणे हा एक चांगला पर्याय आहे. दक्षिणावर्ती शंख, ज्याला वलंपुरी शंख असेही देखील म्हणतात, श्रीलक्ष्मी शंख हा पवित्र हिंदू शंख आहे. हिंदी महासागरातील एका मोठ्या सागरी गोगलगाईच्या कवचाचा संदर्भ देतो, परंतु एक दुर्मिळ उलट वळणारे सर्पिल आहे. शंखावरच्या टोकाला धरून ठेवली जाते. त्याचे सर्पिल अधिक सामान्य स्वरूपापेक्षा उजवीकडे वळते. दक्षिणावर्ती शंखाचे महत्त्व. दक्षिणावर्ती शंख घरात ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. दक्षिणावर्ती शंख घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. शंख हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते. दक्षिणावर्ती शंख विशेष पूजनीय आहे. समुद्रजीवांचे घर शंख आहे. आध्यात्मिक दृष्टीने याला फार महत्त्व आहे. देवालयात, घरात, पूजास्थानी यात पाणी भरून ठेवले जाते. ज्या घरात दक्षिणावर्ती शंख असतो त्या घरात देवी लक्ष्मीचा स्थायी वास असतो. दक्षिणावर्ती शंख दुर्लभ असतात, तरी जर तो मिळाला तर चांगल्या मुहूर्तावर त्याला गंगाजल व पंचामृताने स्नान घालून चांदी किंवा पांढऱ्या पिवळ्या वस्त्रावर लाल आसनावर ठेवावा. पंचोपचार पूजा करून विधिपूर्वक पूजन करून खालील मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. मंत्र: ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीधर करस्थाय पयोनिधी जाताया श्री दक्षिणावर्त शंखाय ह्रीं श्रीं श्रीकराय पूज्याय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीधर करस्थाय पयोनिधी जाताया श्री दक्षिणावर्त शंखाय ह्रीं श्री श्रीकराय पूज्याय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीधर करस्थाय पयोनिधी जाताया श्री दक्षिणावर्त शंखाय ह्रीं श्रीं श्रीकराय पूज्याय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. वरील मंत्र जप व पूजा नियमित केल्याने व शंखात दूध व पाणी भरून लक्ष्मी देवीला अर्घ्य दिल्याने लक्ष्मी आपल्या साधकावर नेहमी प्रसन्न राहते. शंखाची ओळख व त्याचे प्रकार. ज्या शंखाचे आवरण जाड असेल तो शंख पुरुष वर्गात मोडतो. पातळ आवरण असलेला शंख मादा वर्गात मोडतो. सिंदुरी रंगाचा शंख गणेश शंख म्हणून ओळखला जातो. पिवळा किंवा लाल रंगाचा शंख व तशाच रेखा असलेला शंख दैव्य शंख म्हणून ओळखला जातो. पांढऱ्या शुभ्र रंगाचा शंख विष्णू शंख म्हणवतो. एखाद्या मोठ्या भांड्यात पाणी भरून त्यात शंख बुडवावा. त्यात सोडा किंवा मीठ टाकावे. शंख बनावट असेल तर तो काळा पड पडेल. अशा प्रकारची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.